नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आदिवासी विभागामध्ये मोठ्या प्रमाणात गायीच्या अ, संदर्भामध्ये घोटाळा करून लाखो रुपयेचा भ्रष्टाचार केलेले अधिकारी, I S अधिकारी शुभम गुप्ता महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून या ठिकाणी रुजू झालेले आहेत. त्यांचा दोषी असल्याचा जो अहवाल आहे तो दिल्लीला गेल्याने त्याच्यामध्ये ते पूर्णपणे दोषी आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अगोदर ड वर्गात असून असे भ्रष्ट अधिकारी या महापालिकेमध्ये जर आले तर आणखीनच महापालिका ही डबघाईला झालेली आहे. खेडकरांचं प्रकरण आत्ताच झालं असताना अशा I S अधिकाऱ्यांना जर या सेवेमध्ये जर ठेवलं तर गोरगरिबांच्या घरावर नांगर फिरवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही किसान सभेच्या वतीनं अशी मागणी करतो की या गायीच्या घोटाळ्यांमध्ये जो अधिकारी भ्रष्ट झालेला आहे, ज्याने मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून पैसे कमवलेले आहेत, अशा अधिकाऱ्यांना कुठेही सेवेमध्ये ठेवता कामा नयेत. आणि आत्ताच आम्ही सगळ्या राज्य कमिटीशी चर्चा करून ठरवलेलं आहे की या अधिकाऱ्यां अशा अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये सातत्यानं आंदोलन करायचं. महाराष्ट्र शासनाने जर दखल घेतली नाही तर याच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन उभा करण्यात येईल, हा इशारा आम्ही देत आहोत.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.